नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चोवीस सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. फुल असा बाजार आहे मित्रांनो. आता कसं आहे, शेतीचं कामं झालेले आहे मित्रांनो, बरेच शेतकरी जोड्या विकताय मित्रांनो. आता फुल अशी गर्दी आहे बाजारामध्ये. तर तुम्हाला पूर्ण आपण बाजार दाखवणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही बाजारामध्ये गर्दी, जबरदस्त अशी गर्दी आहे. तर आजच्या बा बाजारात मित्रांनो बरेच शेतकरी आलेले, व्यापारी आलेले. पूर्ण बाजार दाखवणार आहे आपण. आता कसं आहे, बाजारामध्ये एवढ्या जोड्या आहे मित्रांनो, पूर्ण दिवस लागून जाईल किंमत विचारायला. तर त्यासाठी आपण मोजके शेतकरी व्यापाऱ्यांची आपण जोडी पाहून किंमत विचारणार आहे मित्रांनो. तर सर्व शेतकऱ्याच्या जोड्या आहे मित्रांनो इथं बाजारामध्ये आलेल्या. एक जोडी, याची किंमत विचारणार आहे. हो भैया, किती किंमत याची?
यांची नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगायची आहे का? तर मित्रांनो हिची नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. कोण गावचे हो आपण?
लोन बरोबर.
लोन भरतचे आहे का? बरं, शेतकरी आहे का आपण? बरं, कामाची गॅरंटी का पूर्ण?
पुरे गॅरंटी गॅरंटी.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोडी पहा तुम्ही फक्त. इथं काय मागितलं का नाही बाजारमध्ये कोणी?
मागतायत साठ पासष्ट हजार.
साठ पासष्टला मागताय का? तर मित्रांनो या जोडीला साठ पासष्ट हजारला मागताय. जोडी पहा मित्रांनो तुम्ही. नंबर आहे का तुमचा?
हो आहे.
बोला बरं.
नव्वद एकवीस झिरो तीन नव्याण्णव एकतीस.
बरं बरं, तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. चालेल चालेल. तर मित्रांनो इकडे एक जोडी आहे, बघू आता किती किंमत आहे जोडीची? किंमत किती आहे? साठ हजार आहे का? बरं, तर मित्रांनो हिची साठ हजार रुपये किंमत आहे. असेच तुम्हाला आता शेतकऱ्याच्या जोड्या पाहायला भेटणार आहे मित्रांनो बाजारामध्ये. इकडं व्यापारी मित्रांनो, त्यांची पण आपण जोडीची किंमत विचारणार आहे. हं, इकडे एक जोडी आहे. काका किती किंमत आहे जोडीची?
बेचाळीस हजार मागून
बेचाळीस हजार रुपये. तर मित्रांनो फक्त बेचाळीस हजार रुपये किंमत आहे. चालू आहे कामाला?
हां, हो सारे काम.
सर्व कामाला चालू आहे. कोण गावचे आपण?
आंबोडा.
अमोळाचे. कशी आहे दादाला आहे? पूर्ण आहे का दादाला? पूर्ण आहे का? बरं, तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे. बेचाळीस हजार रुपये किंमत सांगताय. इथं मागितली का बाजारमध्ये? किती मागताय?
ते
असं आहे का? आपण फायनल बेचाळीस सांगून दिले असतील. बरं, तर मित्रांनो चाळीस हजारला मागितलेली आहे, फायनल त्यांनी बेचाळीस हजार रुपये सांगितलेले आहे. तर नंबर आहे का काका तुमचा? पाठ नाही का? राहू द्या बरं. तर मित्रांनो नंबर पाठ नाही त्यांचा. चाळीस हजारला व्यापाऱ्यांनी मागितलेली, फक्त दोन हजार रुपये राहून गेलेली मित्रांनो. बेचाळीस हजारला व्यवहार होणार होता त्यांचा. तर जोडी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, तयार जोडी एकदम. अरे वा, चालेल चालेल. तर मित्रांनो जर तुमची ओळखीचे असतील तर जोडी घेऊ शकता तुम्ही त्यांच्याकडून. बरं चालेल. तर बाजार पहा मित्रांनो तुम्ही फक्त, एक नंबर फुल असा बाजार भरलेला आहे.
दोनों लेने के क्या? एक ही लेने का है? एक ही.
तर बाजारामध्ये मित्रांनो फुल गर्दी. तुम्हाला आपण महागड्या पण जोड्या दाखवणार आहे, बजेट रेंजच्या पण दाखवणार आहे, कमी किमतीच्या ज्या आहेत त्या पण आपण दाखवणारच आहे तुम्हाला, आणि थोड्या महाग पण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो, मोठ्या जोड्या. तर गर्दी पहा मित्रांनो बाजारामध्ये फुल गर्दी. आता एक गर्दी तुम्हाला काय वाटते माहिती आहे का मित्रांनो आज? तर अगोदर इथं शेडमध्ये जोड्या राहायच्या सर्व. आता कसं आहे, आज इथं काही धान्य ठेवलेलं आहे, त्यामुळे इकडं ते सर्व त्यांनी खाली उतरवलेल्या आहे जोड्या, त्यासाठी बाजार एवढा फुल भरलेला आहे. तर विशेष नाही. एक इकडं जोडी मित्रांनो बघू शकता तुम्ही, छोटी जोडी, हिची पण आपण किंमत सांगणार आहे. बाबा किती किंमत आहे जोडीची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये का?
हा, चौसष्ट हजार.
सहा सात दाती. तर मित्रांनो पंचेचाळीस हजार किंमत आहे, सहा सात दाती जोडी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बाजार पहा मित्रांनो, फुल असा बाजार आहे आजचा. आणि आता कसं आहे, इथं प्रत्येक जोडीची तुम्हाला किंमत मी सांगणार नाही. आता एक किल्ला जोडी, खिल्लार जोडी, तिची किंमत तुम्हाला आपण सांगणार आहे. किती हो किंमत जोडीची? किंमत किती?
सत्तर हजार.
सत्तर हजार. कोण गावची आपण?
निमदाड.
निमडाड्याची आहे का? तरीची सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. कामाची गॅरंटी राहील?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी कामाची. बरं, गरीब आहे, मारायला येत नाही, एकदम गरीब आहे का?
गरीब आहे, गरीब.
नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सात सत्तावीस चौदा.
इथं कोणी मागितली का बाजारमध्ये?
मागितली ना बासष्ट मध्ये.
किती मागताय?
बासष्ट बासष्ट
पासष्ट हजाराला, बासष्टला मागताय. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे? अपेक्षा किती आहे आपली?
सत्तर पर्यंत.
सत्तरपर्यंत आपल्याला देऊन टाकायची जोड. तर मित्रांनो सत्तरपर्यंत जोड द्यायची, खिल्लार जोड आहे, कामाची गॅरंटी राहणार आहे, एकदम गरीब आहे मित्रांनो. अरे वा, चालेल बरं.
ये घ्या.
तर मित्रांनो, समाधान पूर्ण दोन आहे का आज आपल्याकडे?
हा, या. एक इकली गेली, तीन होते इकडून या ना.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तीन जोड्या आहेत समाधान भाऊकडे आज. अं, दोन तीन याच्यामध्ये एक विकली, दोन बाकी आहे.
एक एक एक.
हे किती दाती आहे?
हे सहा दात गोरे.
हे साधाच गोर आहे का?
हा, गाड्या वगैरे चालू आहे.
अरे वा, गाडी वकाला चालू आहे.
पंचेचाळीस सांगायचे आणि पस चॅनल तर्फे आले तर पस्तीसला देऊ त्यांना.
पंचेचाळीस. चॅनल तर्फे आले तर पस्तीसला एक जोडी देऊन टाकायची.
हो, हा पूर्ण.
कामाला चालू आहे ना? आणि ती जोड
त्यांचे सांगायचे बेचाळीस हजार.
सांगायला बेचाळीस आहे यांची,
हो, ती बी पस्तीसला देऊ.
ते पण पस्तीसला देऊन टाकायचे. तर मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी.
हो, ते बी करतात, चालणारे पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
बरं, नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव बहात्तर दहा वीस चोपन्न समाधान निर्धार.
बरं बरं बरं. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार ही पस्तीसला फायनल होणार आहे. चॅनलतर्फे घेतली तर ती पण पस्तीसला होणार आहे. ही सहा सात जोडी मित्रांनो. अरे वा.
ते करतात ते.
आणि ते करतात ते अं, धुळे बिलाडीचे मित्रांनो राहणार. नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे जोड्या पाहायला भेटेल बजेट रेंजच्या पस्तीस चाळीस पन्नास साठ हजार किमतीच्या.
ले कोणता ले.
आज मित्रांनो बाजारामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे.
अरे की बनी या तुमच्या.
नमस्कार नमस्कार. किती जाती हे जोड?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये का? दाताला कसे आहे? किती जाती किती जाती
न- नऊ आहेत, दाताला कोरे आहेत ना बैल.
असं आहे का? बरोबर
मागतायत सत्तर पंच्याहत्तर हजार
बरोबर. सत्तर पंच्याहत्तर हजारला मागताय का?
मागतायत.
बरोबर. तर मित्रांनो, सत्तर पंच्याहत्तर हजारला जोड मागितली गेलेली आहे. कोण गावचे तुम्ही?
नोंद मारायची आहे.
मेहून बाऱ्याचे आहे का? बरं, नंबर आहे का तुमचा?
हो आहे ना, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट पंधरा साठ.
बोला. कामाची पूर्ण गॅरंटी राहील असं आहे का?
हो, टायरला बिल चालू आहेत ना दादा.
तर मित्रांनो, टायर गाडीचे बैल आहे, बघू शकता तुम्ही.
वडील येत नाही.
हो ना हो ना हो ना. मोठे बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायचे असेल जोड टायर गाडीसाठी तर घेऊ शकता तुम्ही. मोठी जोडी मेहून बाऱ्याचे आहे. तरी आपण तुम्हाला प्रत्येक रेंजची तुम्हाला आपण जोडी दाखवतोय. मीडियम रेंजची पण दाखवतोय, भारीची पण जोड आपण तुम्हाला दाखवतोय. एकच नंबर आहे मित्रांनो आजचा बाजार. खानदेश टीव्ही नवीन आहे.
ही जोड आहे का आपली?
हा, जोड आहे ना. दगड मोठा नंबर वय.
बरोबर. तर मित्रांनो, ही जोड आहे, बघू शकता तुम्ही. काय म्हणताय जोडीचे?
जोडीचे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये आहे का? बरं, इथं
सत्तर सांगा ना, दस साठ लगी दिलो.
असं आहे का? अरे वा. तर मित्रांनो, सत्तर हजार रुपये सांगायचे, साठ हजारला जोडी फायनल. पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे. करतात करतात सगळ्या कामाची गॅरंटी.
चालू आहे सर, करताच आहे का? तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड पहा मित्रांनो तुम्ही पण.
मारक्या बट्या उसपट्याचे मालक.
मार्क्यापाशी हॉस्पिटलचे मालक राहणार आहे. नंबर सांगा तुमचा.
हा, नंबर तोंडी पाटणी.
हां, सांगा बरं.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी अठ्ठ्याहत्तर अठरा.
बरं बरं, चालेल. कोण गावचे तुम्ही?
सावडी, लांबकानी सावडी.
सावडीचे आहे का? काय हरकत. लावकर लांबकणी सावडीचे आहे. तर मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, एक नंबर. चालेल दादा. तर बाजार पहा मित्रांनो तुम्ही फक्त, एक नंबर असा बाजार भरलेला आहे. आणि आज बाजार आहे मित्रांनो, हा जो बाजार आहे याच्यामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान माळवी जातीच्याच जोड्या जास्त पाहायला भेटतील. जसा चाळीसगावचा बाजार खिल्लार बैलांसाठी प्रसिद्ध आहे, तसा बाजार मित्रांनो गावरान माळवी बैलांसाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर जोड्या आहे. आता प्रत्येक जोडीची तुम्हाला इथं किंमत सांगता येत नाही व्हिडिओमध्ये. अं, जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर बिनधास्त तुम्ही मंगळवारच्या दिवशी बाजाराला येऊ शकता. अं, सध्या तर आता रेट कमीच आहे मित्रांनो जोडींचे, जास्त रेट नाही आहे, म्हणजे कमी किमतीमध्ये तुम्हाला जोडी भेटते.